भंडारा शहरातील विविध समस्यांना घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. भंडारा शहरातील पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी भंडारा शहरातील लहान नाल्यांसोबतच शहरातील मुख्य रोडाच्या दोन्ही बाजूला असलेले मोठ्या नाल्यांची सफाई करण्यात यावी. तसेच खात रोडवरून हायवेपर्यंत असलेल्या कॅनलची सफाई करण्यात यावी. पाणी पुरवठा योजना आणि गटार योजनेमुळे जे शहरातील संपूर्ण रोडांवर खड्डे खोदलेले आहेत ते सिमेंट काँक्रीटने भरून पूर्वस्थितीत करावे. शहरातील जे लोक बेघर आहेत किंवा ज्यांच्याकडे राहण्याकरिता पक्के घर नाहीत, विशेषतः महिला आणि लहान मुले यांच्याकरिता तात्पुरत्या निवाऱ्याची सोय करून देण्यात यावी, जेणेकरून त्यांची वीज ओलाव्यामुळे होणारे आजार आणि विषारी जीवांपासून त्यांचे संरक्षण होईल. नगरपरिषदेद्वारे संचालित असलेले RO plant सुरू करून नागरिकांना शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यात यावे. नगरपरिषदद्वारे हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात यावा, ज्यामुळे नागरिकांना तात्काळ मदत पोहोचविण्यात येईल. तसेच नगरपरिषदेवर I love Bhandara असा इंग्रजीत लिहिलेला डिजिटल बोर्ड तात्काळ काढून त्याला मराठीत लिहावे. या मागणीचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नगरपरिषदेचे मुख्याधिकारी यांना दिनांक 27 मे रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान देण्यात आले. निवेदन देतेवेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे भंडारा जिल्हाध्यक्ष नितीन वानखेडे, जिल्हा उपाध्यक्ष शैलेश गजभिये, शहर अध्यक्ष नितीन खेडीकर, शहर उपाध्यक्ष संदीप फडस, शरद साकुरे, अतुल उके, अभिषेक मडामे, शेखर ठाकरे आणि अन्य पदाधिकारी कार्यकर्ता उपस्थित होते.